मित्रांनो, आत्ताच दुपारची वेळ आहे. बाबा मस्त कालचं काम करून राहिले आणि बाबांनी आज जरा जास्तच जेवण केलं वाटतं. काय म्हणता बाबा? माझ्यासाठी भाकरच नाही ठेवली यांनी. भाकर आहे पण कालवणच नाही ठेवलं.
काही ठो आम्हाला द्यायचं ठरवलं नाही. सकाळपासून बिगर चहा घेता ते चहा हे इथं बसलोय तर दोऱ्यावळीत यांच्याच ना. आणि हे ते हे साले म्हणतात अं, भाकरी ठेवलं नाही, कालवण ठेवलं नाही. हे वाघ आहे ते सालं. सकाळी काय नाश्ता द्यायचा तो सुद्धा नाही. सकाळी बसलोय तर आत्ता जेवायला दहा वीस मिनिटं बसलोय आणि सकाळी आता परत हे बा आता दोरी उळीतोय मी. पाठण पार जाम झाली आणि यांनी पार मांगाचा धंदा लावून दिलाय मला.
काय सकाळी चहा नव्हता दिला का?
काय आणला पिलट भरच्या काय ते छान होत.
मग किती हंडाभर आणायचा का? हंडाभर द्यायचा.
एवढी अं, अशी कुठं पद्धत आहे काय?
बाबाच काय ऐकू नका, बा बाबा काही सांगता ते.
हा बाबा सांगा येडा नाही बाबा परवून आणीच म्हातारा होत चाललाय. टिपटा घेतो का आमची? हा
पण बाबा तुम्ही ना काम एकदम ओके केलं बरं का ते दोऱ्या बेऱ्या.
हा तुम्ही असंच म्हणजे चांगलं वर चढून देशे ना खाली देशे ना दोरी तोडून अं, फेकाटून. हा यांना असंच लागत आहे. यांना वर झाडावून यायचं न्यायचं आणि घ्यायची दोरी कट करून.
बाबा त्यांचं प्रोटीन खाऊ राहिले.
हा
बॉडी होती ना त्यांनी. द्या मग काय मला आहे थोडं,
बॉडी तब्येत होती ना, नशा येते त्यांनी म्हण.
पण ते खायला नाही पाहिजे.
आता राहिलं काय आमचं भाऊ,
ते दहा रुपये द्या ना मला.
आता तुमचंच आहे सगळं.
जाऊ द्या, काय राहिलं नाही तेवढे दहा रुपये दिले असते मला खाऊ खायला.
हा मला दे वीस रुपये मला तंबाखूची पुडी ते आणायचे पैसेच नाही एवढे दहा रुपये.
हा माझ्याकडे कुठं पैसे?
हे बामटी पोर बर का. हम्म हे बामटी
का कुठं काय काय केलं मी?
हे ना मतलबी बामटी पोर आहेत.
अयो काय केलं मी आता?
हा तुम लढो हम कपडे सांभाळते. हे यांचे हे फक्त आमची क्लिप टाकायच्या माग
बाबा कॉन्टेंट खाली मला मक्कर शिवाय देते हो.
बर का. हे आमची क्लिप टाकायच्या माग हे हे जशी ते मीडियावाले करतात ना ते निवृत्ती महाराज सांगतो मीडियावाला ना फार गपच करतो. तेव्हा याचा मोबाईल जेव्हा इरी टाकून दे तेव्हा कळल.
नका नका मोबाईल बिबाईल नका टाकू.
आता कोणाला कोणाला क्लिप टाकली काय?
लय थोडे जण बघतात पण हसतील तरी तेवढे कावाय ना.
आता हे यांनी यांनी दिला मांगाचा धंदा त्यात टाकून क्लिप मध्ये. या आईचा नालायक सकाशी.
लय शिवाय खावा लागतात.
बरं आवरा, तिकडं माझं मॅगीचं पाणी उकळलं असत. ओके, तर मित्रांनो आताच आहे ना चारा काढायला चाललो. हे बघा ही आपली मका कस काय बेकार का नाही? हा हे बघा विळा आणि आपली गोण घेऊन चाललोय मस्तपैकी आपला चारा काढायला. तर आत्ता जरा मौसम जरा चांगला होता, म्हणजे ना मौसम सुहाना नाही का वो बोलते हा, तसला मौसम होता. म्हटलं जरा सिनेमॅटिक एकदम क्वालिटी येतील. सिनेमॅटिक आवडतात का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आता थोडेसे सिनेमॅटिक टाकतो मी. आता आहे ना हे पाणी पण भरायचं आपल्या घासाला. भावानी मोटर बेटर चालू करून दिली. आणि तुम्ही म्हणत असाल यांचं काय दररोज दररोज पाण्याचं काही सो सोडती नाही, पाण्याची काही सिरीजच चालू केली का? तर मित्रांनो तसं काही नाही आहे. काल मकाला पाणी भरून झालं, म्हणजे खूपच टाइम झाला होता. एका पुढं वल्लच आहे, टाइम झालाच होता पाणी भरत भरता भरता. त्याच्यामुळे भाऊ भावाला संध्याकाळी जायचं होतं बाहेर जरा आत तिकडं, त्याच्यामुळं मग इकडं पाणीच नाही भरलं, तसंच राहून गेलं. आता घास बी सुकायला लागलाय थोडा थोडासा, मग त्यासाठी आता भावाने दिली मोटर चालू करून, आता मस्त पाणी भरील तो. आणि काय म्हणशील मग आजचा सुविचार?
आजचा सुविचार हाच का भाऊ, मेहनत करत राहा, एक दिवस सफलता भेटेलच सगळ्यांना.
सुविचार काय एवढा खास नव्हता, म्हणजे होता पण असा त्यांनी बोलण्याची जी ही पद्धत होती ना, नॉर्मल ट्युनिंग विनिंग एवढी खास नव्हती केली. त्याच्यात जी एनर्जी नव्हती त्या शब्दांसाठी एनर्जी नाही लावली, त्यामुळे एवढा खास नाही वाटला. पण बाकी सुविचार एक नंबर होता. काय म्हणणार याच्यावर, काय म्हणणार मग?
यावर हेच म्हणणार का आपले ब्लॉग रोजचे रोज बघत जा भावांनो. आणि ब्लॉग आता आहे ना डेली चालू केले, डेली डायरेक्ट तुमच्यासाठी खास डायरेक्ट डेली तुमच्यासाठी ब्लॉगिंग चालू केली आपण.
काय काय विशेष राहतंय आपल्या व्लॉगमध्ये?
जे बघतात त्यांना नक्कीच ते नक्कीच कमेंट करते माझी अपेक्षा आहे. आपण सांगून काय करणार त्याला ना, ऑडियन्स बोलली भयंकर आता.
तर ठीक आहे, तुम्ही कमेंट करा तुम्हाला आमच्या व्लॉगमधला कोणता पार्ट सगळ्यात जादा आवडतो. आणि एक गोष्ट जर सांगायचीच राहिली ती खूप सांगा गरजेची आहे. आपल्या इंस्टाग्रामवर आहे ना दोन हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि तुम्ही अजून इंस्टाग्रामला जर फॉलो नसेल केलं ना तर आहे ना नक्की फॉलो करा. हेच Byakkar_re म्हणून नाव आहे आपलं इंस्टाग्राम पेजचं. तिथं आपण डेली मिनी ब्लॉग्स टाकतो एकदम भारी भारी, तिथले मिनी ब्लॉग्स मिनी ब्लॉग्सच असतात, त्याच्यामुळे तिथं पण फॉलो करा. आणि यूट्यूबवर तर आपण आहेच आहे, म्हणून काय विषयच बॅककार करून टाकू. चला तर मग आहे ना आता मका काढू. ओके, तर मित्रांनो आपला चारा काढून झालेला आहे. आता याची कुट्टी करायची, मग गायांना गायला घालायचा. आणि त्याचे तीन वाफोळ्या भरून झाले, म्हणजे अजून किमान सात आठ आहे. मग बरं आहे, चला मग आता आहे ना एवढा चारा उचली तो आपल्या ढाई किलोच्या बॉडीवर, सॉरी ढाई किलोचा हात असतोय नाही काय, मी बी काय बोलायला. चला तर मग माझ्या हाडकुळ्या शरीरावर आहे ना एवढं मोठं भार देऊन कष्ट देऊन मी ते घरी घेऊन जातो.
Subscribe to my channel.